के गे
ओरे सोई उदार छनी करण वो भगवंत हाक मारे छ.
हा अवनी मार मार.
काय करण एक मूर्ती तारकर हमार माहिती चली आओगी भगवान कोण कोई आज जागा मळी चाय तो स्थान मळी चाय कोणी का आणि हमारे बालाजी बापू न पुन्हा रूपी
हा हा आ इच शाबाश. हा. हावनी. मनक्या जन्मेल
मनक्या जलमेर मई वो येवनीर मई तार कने ती परमिशन म्हणलो करा आज्ञा मागायचं आज्ञा
हाव हा हा. हा. मागे.
गोविंद सोमा पवार हे मारे काकाश्री सामती झुनझुनवाडी तांडा इंदूर सामती एकशे एक रुपये पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रम मी सुरुवात छ करणवर साधन बांध. अरे मधुर सुदना सोन परा भगती रोपाना हो
अरे
मधुर सुदना
ए अरे मधुरे सुदना जेन परा भगती रोपाना.
अरे मधुर सुदना
परा भगती रोपाना.
वा भाई वा.
ए अरे मधुरे सुदना जेन परा भगती रोपाना.
हो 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 काय करत राम भजनेर बोल.
काईक
अरे मधुर सुदना
शेन परा भगती रोपाना.
हो हाय तार हातीन खेळच तारे बिगर हमार गाडी चाले नी कोणी का तारे बिगर नैया पार करण तू सुख करता तू दुःख हरता तारे जगे तू निर्माता
आओ छव चालिनी हा हा लंगेनी हावा वा वा सारी जगेरो तू निर्माता सारी जगेरो तू निर्माता.
मारी
वंदना भगती रोपाना. अरे मधुरे सुदना सेन परा भगती रोपाना.
तू सुख करता तू दुःख हरता तारे जगे तू निर्माता
बाबा सारी जगेरो तू निर्माता सारी जगेरो तू निर्माता.
हात जोडन वंदना.
वंदना सेन परा भगती रोपाना.
बोला.
ए अरे मधुरे सुदना सेन परा भगती रोपाना.
तू सुख करता तू दुःख हरता.
वा वा.
प्रभू तू करता हरता तुझी, पोशिंदा तुझी, जग चलावाला तुझी, तार हातेम गळसूत्रे दोरच कोणी का. अब महात्मा केन चले गे वरून तुटली दोरी कोणी का.
खालचे बोंब मारी के लागो. हाव.
बापू चले गो आपण रोरेचा, बापू चले गो रोरेचा, पण दोर केर हातेमच.
हा हा. आपण रोरे. हाव. हा हा उचे वाळे राहते.
तू करताची, तू करविताची, तू चलाताची, चलविताची पोशिंदा परमात्मा तुझी, तारे बिगर दुसरो कोई छे, दुसरो कोई
हावनी. हा हा. शाबास. हा हा. जे
ये भजनेर सारांश रूप रे कुणजुनोर बाळा नाम काय रंगराव, रंगराव शिवाजी राठोड ये मारे मामाश्री सामुती एकवीस हजार पारितोषिक आहे. धन्यवाद. गोविंद ठाकूर नाईक राठोड, जिजाबाई गोविंद राठोड वंदूर नामेती दिशे एक रुपये पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रम है ना सुरुवात छ कारण तारे बिगर गाडी चाले नाही आज
चाले.
राम कती कती दे के हमार बेटे जो को जुने मार काका दादा कच भगवान रकाड वसो रेणू लागच, पण संत कुके ठेविले अनंता आणि चित्त असू द्यावे.
आओ. हा हावनी. काही के तैसेची राहावे समाधान.
पचवू रकाडे वाळा जोर हातेम दोर जोर हातेम साधू बिना कोणा हितकारी रा बंजारा, साधू बिना कोणा उपकारी रा.
साधू बिना कुणाही गाडी रे बजारा.
ए मेरा भाई
साधू बिना कुणाही गाडी रा.
साधू बिना कोणा
गाडी रे बजारा. साधू बिना कुणाही गाडी रा.
साधू बोला
वा वा.
एक सुखेर झाड
वा वा.
फळान झाले तोड.
वा वा वा.
साधू एक असो झाड छ वर उपरे फळ लागत.
वा वा.
हमारे महाराज के रहते गुरु सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय
धरावे ते पाय आधी आधी.
पण तुळशी पगे पकडू राम
अब તમને માલમ હા.
पग कुणास पकडायचा साधू.
हा हा.
आता हमार ती साधू आमेलेच काय ती साधू आमेलेच पग कुळशी पकडायचा तुळशी सद्बुद्धीने ठराया तो ज्ञान
તમાર દી સાધુ આય. હાવ. વાહ. हा नाही. हा. बोल बोल.
बिना कोण
वा
साधू बिना कोण भाई कारण जुने लोक कच अरे आचे वयस्कार मनक्यारी वाते माणू कोणी का मान पाने ती रेणू आचो बोलणू शेरी वाते समजन लेणू वम भलोच.
हाव मानो हाव हा हा वा अच्छा अच्छा हा
आपण काय करायचा महाराज लोक बरकान चले गे जा दबडा राहते ती सांभर जाती निरो काय बरकारेच हो म्हणून काय आठ आठ नऊ नऊ हजार लेन चले गे.
<laughs> रोजगारी म्हण क्या.
हा बेसन हे ते जो का आपलं नाही ठाले कर गे हायनु काय केलं केलं सर काय काय कच.
हा हा
अरे बरकारे ते बडा मग सुतो सुतो सांभळो एकेन तो काय जाय कोणी ती जरा ठीक बोल रहे थे पण वही छोड़ पकड़ कर रहे थे म्हणजे वो एवढा हुशार साधू सुतो जो वय पगे पकडे गरज छे नहीं पगे पकड़ो जो केर पगे पकड़ू केरी हाई खरो कर जाय.
केरी हा वा हा वा
ज्ञान कसे सो पुत हमारा कतनी कसे सो नाती सारा सार है गुरु हमारा
वा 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 शाबास. हम रहे के लागो उनके साथी.
और संगतेमरा कोणी का जना जीवनारो हित वचकरण भजने सारांश रूप रे सुदाम दासू पवार हमारे पवार साहेब सामती एकशे एक रुपया पारितोषिक आयो.
आवनी हा
शिवराम दासू राठोड इंदूर सामती सुद्धा एकतीस रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रम में ना सुरुवात साधू बिना कोणाही
ए साधू विना गुणाई रे. ए साधू विना गुणाई रे बंजारा. ए साधू विना गुणा रे.
आचार विचार संगते मालेला
वा
सदगुण लागतो
बंजारा.
म्हणजे एक कमाल वाटत कोणी का या बलदेव महाराजांनी जसं मग क्यू जो वाईट वाटी जो विद्यार्थी साल भरो अभ्यास करायचं कापी बंद वेगी कापी मुक्त सेंटर वेगे म्हणजे हातेम डायरी लेन का बोलत गनियार नाही डेरिंग ती बोलवणी का
वा काही कमाल वाटेनी हाव साल भरो अभ्यास छेगे छेगे पाठ करेल महाराज आहेच नाही वाचन काय करे भेनोईची ज्ञानू का करूची
हा भेनोईनच केरो जो आणि उजे फररोज राम्या इमानदारी हमार घरे घरियाणे पुण्यायचं मार भेन जर वर सोबत भजने नाही तो येन कोईच बोलावाळ छे यार पुरो टायमिन हमार भेनेर जीवप छे.
हाव स्मार घरणारे पुणे छे छे वारे पटिया हा
अरे मार नाही एकलो कमान खोनी रे
अहय.
खरो केरो चुमा मनक्या हा कुणी आप जादा धावती वेगळा माहिती उजा सब पण रातन गडबड वेगी विषय बरोबर लागो कोणी पण गमत असं कोणी का पाणी पिना गुरु करना पण गुरु कशावर करेल केन करेल ए ओवडी कोण जारो
हा हा चाले दे. शाबास. छा हा हा छा छान के पछान के लागो. हा केन करेर छ. हा गुरु कुण छ. हो कती जायची बज
हा बरं मना विसानो
आपले घर डिग्री भिया.
ए बरसपती गुरुदेव
बोल बोल.
शुक्राचार्य गुरु साधो गडबड गोंधळ कर मत होत रांग बृहस्पती रे गुरु सदेवेरो शुक्राचार्य गुरु दैत्यारो
भेला. वा वा वा. दैत्यारो गुरु शुक्राचार्य
आणि सापेरो गुरु शाबास तिन्ही देन गुरु धर बम हरी मीरा तुला हित करी बंजारा.
वासुकी. हा.
काय करा तू ब्रह्म विष्णू महेश अरे शिव सुद्धा नाम लिधो छ पण येंदून गुरु कोण छ कोणी का बृहस्पती नाम लिधो शुक्राचार्य नाम लिधो वासुकी नाम लिधो पण तिन्ही देवरो
का हा लिदो लिदो. हावनी. हा हा हावनी. लिदो. शाबाश. तिन्ही देवरो गुरु कोण छको आप.
अरे तो छो लोक वगैरे एकच नाम ले
हावनी. बोल बोल.
तिन्ही काळे करो गमन एकच नाम छ कोणी का एकच नाम छ. जात पात भेद भाव धर्म केरी कन काही छेनी नानक्या मोठो केरी कन काही छेनी बारक्या थोरा नाम लेतो आवच वयस्कर मनक्यान लेतो आवच अरे मारसरी केन सुद्धा लेतो आवच भाजप सुतो सुतो खेतेम काम करतो करतो नाम लेतो आवच.
छेनी. हा हा हा. हा. हा, कती
सेवातेन बंधन पण वातेन बंधन छेनी सेन परमिशन लागे पण भजने ना आणि नाम लेन परमिशन लागे नी.
छेनी छेनी. हा हा. परमिशन छे. वारे वा.
हा म्हणजे भजने हमार साधू संत का करते विंडच.
हा वा. हा हा.
पाच वर्ष सारू सरपंच रिय, पाच वर्ष सारू आमदार रिय, पाच वर्ष सारू मुख्यमंत्री रिय, पाच वर्ष सारू प्रधानमंत्री रिय.
रिये. रिये रिये. रिये. शाबास.
आणि पाचवे वर्ष मा बदड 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 पडपडन खेत येच येचन सत्यानाश करली ते संसार.
हा हा हा.
हा पण भजन्या आज भी कोणशी टांडेम चले जात.
हा. हा. हा हा.
हा, हमारो बंडू महाराज कांसूर तांडा, हमारो बलदेव महाराज दहिनी आवडा मोठो नाम रे जावच.
हा. वा वा. हा दहनी. हा हा. हा
आणि मन काय केलं लोक मालम छ,
हा तोल काय केलं मनच मालम छ.
काय केलं का का काय केलं
गोली आवे खाळो गोली आव केरे
नाम रे जावाच मरावे पण कीर्ती रूपी उरावे.
भला बा
मनक्याला शिल्लकुरीचा आहे शिल्लकुरी
जावे
जन्मलेन काही फायदो जन्मलेन काही
पाय.
सर जन्म गालो रे बाबालाल रतन जीवरात आमे पण पुरा हिरालाल दयाळू बया सोना पोसवाळे बाबालाल. भजन जन जन्म दिनो रे बाबालाल रतन भरो जीवडाचा आवडा को जीवडाचा.
कैक हा हा. हा आवडा कोच हा.
हा मार वजन कतरा वेरा
हा बा नव्वद किलो शिकला.
हा अबे वतरा वजनेरो जीव यम चपात रो ये काय.
नव्वद. <laughs> कवडा कोच
हा महात्मा के गए साधु संत के गए जन जन्म दिनो रे बाबालाल रतन भरो जीवडाचा आमे पण पुरा रे हिरालाल दयाळू भरो केरिया डुंगरे माटोटी गटी झाडा टटकन ए खोपटा तो बंद की दे घर आन मैं बेटा रे बाबालाल रतन भरो जीवडाचा आने पड़े पुरा हिरालाल
आवने.
डुंगरे मा डोकरी रचा झाडा लटकन
वा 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 वा.
बंद कर मेलेच कोष्टान बेन
कोष्टामच्या डोकरी
डोकरी कोष्टा त्याचो कोष्टा हमार पेनार मार काका दादा मार पुणे मोड बापूने वो लकडी वासेर लकडी गुंडाळते ते वो डोकरी पट्टी काढ काढ लकडी चिराळू न कर मग जोन डोकरी जीव चोन खराय कोण कोण पाणी कोई घडिया दिले जान पुराय
हा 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 हाव रे कोल्डवर पोशिंदा हाव
कोण वर पोशे वाळा उच्च हा केडी मुंगी ना जन्म करना खाणो पिणो सारू कराय एकलो दयाला
वा वा वा.
आई खेळ कवडा खेळवर हातेमच हा रायती बारक्या आणि हिमालय पाडे आवडा आवडा प्राणी जर भगवान निर्माण करच वर अंत केली लागेनी तम हम गिराईक
वा. हा हा गिरायक मोकळे गिरायक मोकळे करलं
आज जायनी दुसरे दुकाने ब्रो.
गिरायक दुकाने.
देवीदास हरिलाल राठोड इंदूर सामती एकवीस रुपया.
शाबाश.
अनुसया देवीदास राठोड इंदूर सामती एकवीस रुपया. गंगाधर देवीदास राठोड इंदूर सामती एकवीस रुपया. सविता गंगाधर राठोड इंदूर सामती एकवीस रुपया. मुकेश गंगाधर राठोड इंदूर सामती ग्यारह रुपया. हरीश गंगाधर राठोड इंदूर सामती ग्यारह रुपया. काजल गंगाधर राठोड इंदूर नामे ती सुद्धा एकवीस रुपये पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात. रंगा रंगराव शिवाजी राठोड हमारे मामाश्री समिती एकवीस रुपये पारितोषिक आहे. वंदूर सातोम सात फुलसिंग उद्धव पवार सन्मानित शिखर शिल्पकार झुंझुनवाडी वंदूर समिती एकवीस रुपया. भारत उद्धव पवार व हमारे वो भाई समिति सुद्धा रहिवासी औरंगाबाद अब रेन औरंगाबाद वो भाई समिति सुद्धा एकावन्न रुपये पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रम सुरुवात है. उच कोणी राम उच कोणी सागरे रे माही देखा काट मारो समुद्रेर माही काजवोर तळाम काजवोर काजमेना पराय सारू स्तन छेनी काजमेन दूध निकळे काजमेन घर छेनी बांधो बुंदो कधी काही चार गोळा किदो कोणी.
हा काय गो काजबो तळाय बराच छेनी निकळे काजबेन
हा पण बालबच्चा जन्म यो बालबच्चा जन्म यो जना काजमो खरायो काही होना काही दूध परायो काही बाटीले जाण खरायो पण खेळ कसोच नजरेती वर याडी देखला
हा हा का काही खरं आहे बाप छेनी कोणी कसो वा वा
.
हा नेण्याची पिलान देख देखच.
आकी भरण जर वो काजमे जे नर नर आणि मादी जे मादी नजरेत वर पिलपिलान आकी उचो करून देखली ती अरे वो पिलान जको बाळस आवच बाळस
हाव हा हा आवे
वो वाटे लगी सीताफळ लागरो देखा लागे
वेगी रे वा वा.
ए वाने रोता खाणी वा फळे
सीताफळेन खायनी वानेर.
और से खाजाय पपई खाजाय. हमारे बलदेव महाराज गुरु केरे तो पपई लेतो के लागो येते ना वारंगा तालुका के नोवन तालुका कोसो को मालम छे रात भरे थी.
हा हेर हेर हाव हाव
हा पपई खालिया सेवा ते खालिया पण कनाई माकड सीताफळ तोडन खावलो कहा
छेनी इमानदारी जागच हो.
काय जागाच करण भाई बहनों भजन लेणो करण हमारो दिलीप बालाजी पवार, प्रभाकर बालाजी पवार, पंडित बालाजी पवार इंद्र समिती एक से एक रुपयारो पारितोषिक आहे.
इमानदारी जागच.
धावती वगैरे महिना हा वेळेवर बंधन छ ज्यादा वेळ बोले कोणी एक भजन बोलला आणि कार्यक्रम आटपतोला.
स्टॉप
हॅलो हॅलो कोणी का
बटन चालू करो.
हॅलो हॅलो करे वो जन्म देवाळ छ पण याडी बापे आवडा श्रेष्ठ कोई छेनी जगेर में हमार महात्मा केगे याडी बापे सरीको देव छेनी सासी छेनी कोणी का बादेम रोन पस्तान फायदो छेनी पस्तान फायदो
हा हा नी केगे केगे हाव छेनी रे खरवाच हाव छेनी छेनी छेनी.
हा कारण याडी बापे आवडा श्रेष्ठ दैवत दुसरो छेनी कोणी का काशी माता जोर तीरथ माता जोर
हा हा हावनी छेनी छेनी हाव वा वा.
काशी माता जोर तीरथ माता जोर
ए काशी माता दोरा तीरथ माता दोरा काशी माता दोरा तीरथ माता दोरा
बेटो
बेटो सेवा करू करा तारे घरे बाई तारे घरे बाई तारे पंधरपुरा
तार घरे
बाई तारे पंढरपुरा.
काशी माता जोर तीरथ माता जोर
वा वा
काशी माता जोर तीरथ माता जोर
वा वा. तारे घरे माई तारे पंढरपुरा तारे घरे माई तारे घरे माई तारे पंढरपुरा
तारे घरे
माई तारे पंढरपुरा.
कत्तीच जाहीर करत छेनी.
बेना.
आई बाप असता मज घरी, कशाला जावे काशी पंढर
वा वा. पुरी.
काही करत छेनी कती जाय कोणी का?
छेनी. हाव.
पण ही वात केन कळी, हाई वात कळ घेती गणपती
केन कळी. वा वा.
कुळ वेड झाली अरे पृथ्वी.
हा
यारी एक पृथ्वी समान छ, बाप एक आकाश छ. अरे ही वात जेन कळगी वन मळगी, जेन कळो कोणी वन मळो कोणी. कारण विचार करर करत छ. ए छोरा काय करो तू सांभाळलं राम.
हा हा.
ही वात जेन कळगी आणि जेन कळो कोणी धन्य तो केलो मारे गणपतीन.
कळगी वन मळगो वन कोणीच मळो. वा वा.
वेडो झालं दिनो देखा पृथ्वीन. याडीने बापेन येडो घालना को छोरा. आणि कार्तिक स्वामी मोठो भाई मोठो भाई भाई रे ताळीन जन गणपती ती मोठो वजा मत दिरा.
तो एवढी घरटी गेली ना आपण
हा मोठो भाई रेन कळो कोणी, मोठो भाई बेसेन काय रे राम.
काही रा.
बेसे सारू अन गरुड छे, एकेम एकेम मोर छे.
हा हा मोरे बेसन चले गो.
आणि गणपतीन बेसेन काय छे
उंदरे सवारी र कचोर उंदीर
काय रे? कुळ दिनो वरण उंदरेर काय संबंध छे?
छ ना.
हा राते ते विषय निकळ्या तो पण मग काढो कोणी वेळ अपुरी छे राम.
रे जाओ पचा हजार तारो
आता
काही काम छे काही छे घर.
छोरा काय की रा उठो आंघोळी कर लीधो, स्नान कर लीधो आणि याडी पार्वतीनं आणि शिवेनं वेडो घालतानी धोक लीधो छ.
हाव. आहा.
आज जगेम पेलो मान छ.
छावनी
याडी आणि बापेपेक्षा सर्वश्रेष्ठ देव छे लागो.
छेनी छेनी
पृथ्वी पर्यंत फायदो
छेनी.
चले जा बाप पस्तावाचा रे कोणी का?
हावनी. हा.
अब बेटे जो कच काय हमें ताकत येती बा झुनझुनवाडी ती हम लकडा माते लेगे रे तमें चुंगडा जायनी हानु कच अब केरेच.
हाव. हा केरेच.
हा अब वतरा भारो लेगे जो कोई गदड़ी मेल दे डोकरा डोकरा जाए काय मतलब पस्तान फायदो छै.
हाव.
वेळ चला चलेगी तो पुन्हा મળે दैव बागी वेळ गमागी
लागती रे तोला
धने धने केळू दे ए मारे राजेन.
ए याडी बाप यांदी उंदावर घरे मो सांभळलं जनकाचा आणि आपण आकिरे नांदळो काकाचा जे आकीच आपले ना वो मनक्यान का काय मनक्याच बडाऊ वो तर फास पडीच आकिरे ना आंधळो छ नी तो वो तर जो केतो नी खेतेम वत पडतो नी वकर खच तो आकिरे ना आंधळो म्हणजे वात काही छे.
हा हा आंधळोच. हा हा कई छ.
हा श्रावण बाळ बामणेरो छोरा भिक्षा मागण लाव आणि आंधे उंदे याडी बापेन पोस कोणी का पण वर घरे मारी बीर कोणी का आत्मारी याडी भेने छ कोणी का घरे मारी जर बीरच जर अस्तुरीच मालक कतराई कमान लाज घरे जर बुडे डोकरी डोकरा सासून ससरवी तो आपण खारे जो वन खराळो कोणी का आपण खारेचा वो वंदून खराळो आपण रांधमेला जो दाळ वंदून देळो.
हा हा बामणेरो छोरा. हा हा वा. हा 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 विये. हा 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 हावनी कराणो.
पण हे काय करायचं रातेर शिळ शिळ डाळ जो डोकरी डोकरा तात करून दचन हे घरे दोई जणा खावत कसेन देव पावच काय रे साटा तडाव कोणी तमार घरे हाल पडे वाळ छे कोणी का अतरा वेला पडच की केळो कोणी आज मजर करो वी तो मार बाल बच्चा ना बाल बाल बच्चा मार सारू उच करे वाळ छे.
शाबास. हा आता छे आपले समोर. हा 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 हाव हाव हा तूच पडीस के लागो.
तू दुसऱ्या सारू खडा खोदीस तूच खडा उतरणू लागच.
हाव हा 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 हाव
हे वाचर विचार कर करत राम वो टाइम महाराज राजू बंशी चव्हाण राहणार भाटेगाव पोलीस मित्र ये मारे बंधू राजे सामतो एकशे एक रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रम में सुरुवात. वंदूर सातम सात रूपचंद हरिलाल राठोड इंदूर सामती एकवीस रुपया पारितोषिक. विमलबाई रामचंद्र राठोड इंदूर सामती एकवीस रुपया. गजानन रामचंद्र राठोड इंदूर सामती एकवीस रुपया. राजू रामचंद्र राठोड इंदूर सामती एकवीस रुपया. लक्ष्मी राजू राठोड इंदूर सामती सुद्धा एकवीस रुपया पारितोषिक आहे. हो दिले एक हाती तो दिनदयाळ आनंद हाते देणू इच्छा मानूचू पच वागेरच कसो जन शेप फरी आयो एकदन काय किदो कोई लोक वार वर झोळी भराई कोणी राम आणि आज कलागो घरे रे जाऊ घरा जाऊ
हा गेला रे जाओ.
केपरेन वात करो तू यारी बाप देव थाई के न कळो.
के न कळो.
हा संसार सेना जरा किडी मुंगी संसारच तुकोबाराया के दिनो संसार असावे असूनी नसावे ज्याने साधविल्या दोन्ही त्या एवढं भाग्यवान नाही संसार रे तो परपंचा करो पण कमीत कमी याडी बापेर सेवा करो बा.
हा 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 आहा कोणी. वा वा
एक परता निवत करेन ले जाणो भाटांत काळेपेक्षा जीवते डोकरी डोकराच वनले जाण कमीत कमी टकडी बाटी खराव रे.
हा बच खरा दा. हा हो
उप दुसरं जर कोई आयो पूछो खाल दो काही नाही उकच खाल दो नी कोण लायतो पप्या लायतो रे राते नंगाळ उरगोतो अत्राच आशीर्वाद देर.
हाव हा हा.
हा पण आपण गमत आशीर्वादीच हमारो एक कार्यक्रम मेरो घर मालक कैलासवासी काका श्री आठवणे सारू भगवान भगवान जी पवार साहेब सीआरपीएफ हमारो कैप्टन साहेब और समते एक से एक रुपया पारितोषिक आहे. धन्यवाद. चालू कार्यक्रम है ना.